amravati शहरात असलेल्या शासकीय यांत्रिकी महाविद्यालयात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अडीच दिवसाचा गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली. दोन दिवस येथे शिक्षक विद्यार्थ्यांनी मोठ्या श्रद्धेने बाप्पांची पूजा अर्चना केली. अखेर सोमवारी मोठ्या जल्लोषात बाप्पांचे विसर्जन शोभायात्रा काढून गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला.
मैं एक दो एक दो लोगों के इंटरव्यू लेना है.
रुक जाओ, रुक जाओ, एक मिनट रुक जाओ बस.
अरे कसं धकायचं नाही बरं, ट्रेंडिंग वर नाचायचं. अरे कसं परत एकदा हे याला म्हणतात ट्रेंडिंग.
amravati च्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये अडीच दिवसाचा गणपती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि गणपती उत्सवामध्ये हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मग्न होतात. अडीच दिवसाचे गणपती बाप्पा येतात. ज्या प्रकारे मुंबईमध्ये पाच दिवसाचा गणपती उत्सव येतो, एक दिवसाचा गणपती हा साजरा केला जातो. त्या सण कसा साजरा केला जातो ते आपण जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
नमस्कार, मी माधवराज पौकार. मी दुसऱ्या वर्षाला आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग ह्याच कॉलेजमध्ये. आणि आम्ही यावर्षी एक नवी संकल्पना अशी केली की दरवर्षी आमचा अडीच वर्षाचा गणपतीचा कार्यक्रम असतो. यावर्षी आम्ही न्यू बॉईज हॉस्टेलमध्ये भजन देखील ठेवले होते. दोन लगातार दोन दिवस तीन तीन तास भजन चालले. म्हणजे हा जो उत्सव आहे गणपतीचा, म्हणजे आता हा जो आता मोठ्या प्रमाणात उत्सव जो साजरा होतो, आजकाल दारू पिऊन येणं, नाचणं अशा प्रकारे उत्सव साजरा केला जातो. पण आमच्या विद्यार्थ्यांनी एक आदर्श ठेवला आहे लोकांसमोर की आम्ही हॉस्टेलमध्ये शिक म्हणजे मस्ती न करता, मौज मस्ती न करता आम्ही भजन देखील ठेवतो व एक संस्कार जे ज्याला म्हणते विद्यार्थ्यांमध्ये ते आज आम्ही दाखवले आहे.
मला असं वाटतं की कुठंतरी ज्या प्रकारे बाप्पा चालले आहे, कुठंतरी विद्यार्थी असताना आणि इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असताना त्यांना नऊ दिवसाचा उत्सव साजरा करता येत नाही, असा कुठेतरी आहे.
हो, नक्कीच आहे की आता लिमिटेशन्स तर हर एका ठिकाणी आहे. आम्ही आता मोठे मोठे मंडळाचे नऊ नऊ दिवस उत्सव साजरा होतो, पण आता हे आता अभियांत्रिकी आहे, आम्हाला थोडेसे रिस्ट्रिक्शन आहे कॉलेजकडून, पण आम्ही अडीच दिवसाचा मंडळीतच एवढा म्हणजे अडीच दिवसाचा गणपतीच एवढी मौज मस्ती करून घेतो. भरपूर मोठ्या प्रमाणात डीजे देखील म्हणजे आहे आलेला आहे आणि मुलांनी हरेकांनी आपल्या खिशातून सर्वांनी थोडी थोडी वर्गणी जमा करून हा सर्व उत्सव साजरा केला आहे.
काय म्हणणार आपण की गणपती बाप्पाचा अडीच दिवसाचा उत्सव कसा अभियांत्रिकी महाविद्यालयात साजरा केला जातो?
या कॉलेजमध्ये माझे नाव महेश बोलदान आहे.
तुमचं नाव?
मी थर्ड इयरचा विद्यार्थी इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटच्या. या तीन दिवसात शिस्तीत आणि मस्तीत जशा प्रकारे गणपती उत्सव साजरा केला जातो, मला तरी नाही वाटत कुठे एवढा असेल बा म्हणून. तरी पण खूप मस्तीत असतात सर्व. अ, उत्सव साजरा केला जातो आणि सर्व मुलं मुली साजरा करतात.
महाप्रसाद सुद्धा होते
महाप्रसाद अ, नाही होत तसा, पण थोडा प्रसाद वगैरे असतात असतात वितरित करतात.
वितरित केला. अभियांत्रिकी महाविद्यालय amravati येथे मोठ्या उत्साहाने अडीच दिवसाचा गणपती बाप्पा साजरा करण्यात आला. गणपती बाप्पाची मिरवणूक ही मोठ्या शिस्तीत आणि मस्तीत काढण्यात आली. विद्यार्थी आणि विद्यार्थी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी वेगळ्या वेगळ्या अंतरावर त्यांनी आपला जो उत्साह आहे ते व्यक्त केला, हा जल्लोष व्यक्त केला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या प्रकारचा नारा इथं अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिलाय.